नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गव्हाला पहिलं खत आपण आता पहिल्या पाण्यासोबत देणार आहोत आणि याच्यामध्ये आपण एकरी 25 किलो युरिया हा या ठिकाणी देत आहोत. आपल्या गव्हाला या ठिकाणी 18 ते 20 दिवस होत आहेत आणि आता आपण पहिलं पाणी या ठिकाणी चालू करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण एकरी या ठिकाणी 25 किलो युरिया घेणार आहोत आणि नंतर दुसऱ्या पाण्याला म्हणजे 35 ते 40 दिवसादरम्यान या ठिकाणी उरलेला 25 किलो युरिया हा आपण या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे एकरी 45 ते 50 किलो आपण युरियाचं प्रमाण घेणार आहोत, ते पण दोन टप्प्यामध्ये आपण विभागून या ठिकाणी देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता हे फुटवे जे आहेत हे पाणी दिल्यानंतर या ठिकाणी वाढणारच आहेत. यासोबत आपण झिंकचा देखील वापर करू शकतो. एकरी 5 किलो आपण या ठिकाणी ते खत वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण बीज प्रक्रिया नॅनो DAPची केलेली आहे आणि याच्यासोबत आपण 10-26-26 एकरी एक बॅग पेरणीसोबत या ठिकाणी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण 15-15चा वापर केलेला आहे. 15-15-15चा एकरी एक बॅग आपण दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील आपण आता या ठिकाणी पहिलं पाणी देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पुढील नियोजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. एकरी 25 क्विंटल उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीने घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की आपण सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गव्हाला पहिलं खत आपण आता पहिल्या पाण्यासोबत देणार आहोत आणि याच्यामध्ये आपण एकरी 25 किलो युरिया हा या ठिकाणी देत आहोत. आपल्या गव्हाला या ठिकाणी 18 ते 20 दिवस होत आहेत आणि आता आपण पहिलं पाणी या ठिकाणी चालू करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण एकरी या ठिकाणी 25 किलो युरिया घेणार आहोत आणि नंतर दुसऱ्या पाण्याला म्हणजे 35 ते 40 दिवसादरम्यान या ठिकाणी उरलेला 25 किलो युरिया हा आपण या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे एकरी 45 ते 50 किलो आपण युरियाचं प्रमाण घेणार आहोत, ते पण दोन टप्प्यामध्ये आपण विभागून या ठिकाणी देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता हे फुटवे जे आहेत हे पाणी दिल्यानंतर या ठिकाणी वाढणारच आहेत. यासोबत आपण झिंकचा देखील वापर करू शकतो. एकरी 5 किलो आपण या ठिकाणी ते खत वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण बीज प्रक्रिया नॅनो DAPची केलेली आहे आणि याच्यासोबत आपण 10-26-26 एकरी एक बॅग पेरणीसोबत या ठिकाणी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण 15-15चा वापर केलेला आहे. 15-15-15चा एकरी एक बॅग आपण दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील आपण आता या ठिकाणी पहिलं पाणी देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पुढील नियोजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. एकरी 25 क्विंटल उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीने घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की आपण सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.